तात्पर्य आहे स्मार्ट कार्यकर्ता. उघडा डोळे बघा नीट. राजेंद्र पवार सर माझ्याकडे 10 मिनिटात, भूषण सर 10 मिनिटं दिलेली आहेत. मला 10 मिनिटात मी फक्त बोलतो आणि मी माझं हे थांबवतो सेशन. तुम्हाला उत्तम माहिती अधिकार कार्यकर्ता व्हायचं आहे का? तुम्हाला चांगला पत्रकार व्हायचं आहे का? तुम्हाला चांगला सामाजिक कार्यकर्ता व्हायचं आहे का? याचं उत्तर असेल ना तर अख्खा महाराष्ट्र म्हणेल हो. पण पहिल्यांदा मला सांगायचं आहे ते बघा, यासाठी हे स्मार्ट होण्यासाठी आपल्याकडे कोणते गुण असले पाहिजेत. बघा, माहिती अधिकार अर्ज टाकता येतो, पण माहिती अधिकार अर्ज टाकल्यानंतर त्याचा वापर कसा करावा हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि कोणत्या शब्द, मला सांगा, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी एवढे अर्ज वापरले, स्वारस्य शब्द कधी ऐकला का? दुसरी गोष्ट, फेटाळण्यात अपिलीय अधिकाऱ्यांना अर्ज फेटाळण्याचा अधिकार आहे. बरं, अधिकार फेटाळण्याचा आहे, पण हा शब्द वापरण्याचा अधिकार आहे. फेटाळणे म्हणजे की मला उत्तम कार्यकर्ता व्हायचं आहे, पण या गोष्टीची आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. मग याच्यासाठी काय पाहिजे? उघडा डोळे बघा नीट, हे मी म्हणतो स्मार्ट कार्यकर्ता म्हणून. त्याचं कारण असं, तुमची निरीक्षण क्षमता चांगली असली पाहिजे. आजूबाजूला काय घडत आहे ना, कसं घडत आहे हे सुद्धा पाहता आलं पाहिजे. लोक काय बोलत आहेत हे सूक्ष्मपणे ऐकता आलं पाहिजे. ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्राविषयी आपली समज पक्की असली पाहिजे. तुम्ही तुमच्या क्षेत्रात स्मार्टपणे काम केलं पाहिजे, पण स्मार्टपणाला मेहनतीची सुद्धा जोड असणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही मात्र कामाप्रती गंभीर आहोत का, हा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणून म्हणतोय मी, निरीक्षण क्षमता आपल्याकडे मजबूत असली पाहिजे. शब्दान शब्द आपल्याला सूक्ष्मपणे वाचता आलं पाहिजे. आणि ज्या क्षेत्रात आपण काम करतो ना त्या क्षेत्रात मेहनतीनं आणि तन मन धन लावून काम केलं तर निश्चित आपण स्मार्ट होणार. कुणीतरी विचारवंताने एक वाक्य आहे बघा, तुमच्या देशातील युवकांच्या ओठावर कोणतं गाणं आहे सांगा, मी त्याच्या देशाचं भवितव्य सांगतो. आपण रोज कामानिमित्त रस्त्यावर ये जा करत असतो मित्रो. रस्ता हे आपलं शिकण्याचं खुलं विद्यापीठ आहे असं मानतो आपण, पण लोक काय चर्चा करतात, लोक काय बोलतात यावरून आपण राजकारण आणि समाजकारणाची दिशा ठरवतो. लोकही बोलत असतात, लोकांना 100 तोंड असतात, पण त्या 100 तोंडामध्ये लागायचं की आपलं काम एक चलोरे चालायचं, हे मात्र प्रत्येक स्मार्ट कार्यकर्त्याचं काम आहे. गेल्या 10 वर्षात जेवढा देश बदलला नव्हता ना, तेवढा गेल्या 20 वर्षात देश बदललेला आहे. नवीन तंत्रज्ञानाने जग कधी नव्हतं एवढं जवळ केलेलं आहे. जवळचा शेजारी आपल्या घरी बसला असला तरी आपल्याला त्याचं लक्ष नसतं, पण मोबाईल आणि व्हॉट्सअपवरून आपण जगाकडे लक्ष देतो. पण तिथंच आपल्या त्या आपल्या शेजारी बसलेल्या माणसाकडे सूक्ष्मपणे आपली नजर असली पाहिजे. उघडा डोळे बघा नीट, याला तर म्हणायचं स्मार्ट कार्यकर्ता आहे. आपल्या कामात आपला mobile phone, social media, website, portal, blog, YouTube channel अशा विविध तंत्रज्ञान साधनाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. पण या मोठ्या प्रमाणात वापर करत असताना आपल्याला स्मार्ट राहणं खूप गरजेचं आहे, कारण झपाट्याने जग बदलत आहे. उद्याचं सगळं जग सगळं जगणं ऑनलाईन असणार आहे. हे युग स्मार्ट युग आहे, रोज बदलणार आहे, रोज नवं काहीतरी शिकणार आहात. पण नव्या युगाबरोबर आपल्याला चालत राहायचं आहे आणि येणाऱ्या नव्या युगात आपल्याला अडाणी नाही राहायचं आहे, कारण आपल्याला स्मार्ट कार्यकर्ता बनायचं आहे आणि त्या माहिती अधिकाराचा वापर आपल्याला अचूक पद्धतीने करायचा आहे. हा देश कायद्याने चालतो. सर्व कायदे समजून घ्या, खूप वाचन करा. तुम्ही खूप नाही वाचलं तर तुम्ही वाचणार नाही. 10 वर्षापूर्वी एक शिकाऊ मुलगा मला भेटला. 10 वर्षापूर्वी एक मला शिकाऊ मुलगा भेटला आणि मला म्हणाला, मला पत्रकार व्हायचं आहे. तो म्हणाला, क्राईम पत्रकारिता हे माझं आवडतं क्षेत्र आहे. मी म्हणालो, मग इंडियन पिनल कोड सगळं वाचून घे. त्यानंतर 6 महिन्याने तो भेटला, तोपर्यंत इंडियन पिनल कोड 1860 मधील एकूण 511 कलम पूर्ण पाठ केली. कोणतंही कलम सांगा, तो 2 ओळीत गुन्ह्याचं स्वरूप आणि दिशा आणि शिक्षा सांगत असतो. विचार करा मित्र हो, आपल्या क्षेत्रात काम करण्यासाठी अशी पॅशन आपल्या जवळ असली पाहिजे. पुढे त्यांनी पोलीस मॅन्युअल, फौजदारी कायदा, मुंबई पोलीस ऍक्ट हे सगळं खूप छान समजून घेतलं. आज तो मोठा पत्रकार, पोलीस आणि वकील त्याच्याकडून काही वेळा मार्गदर्शन घेतात. माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या क्षेत्रात पूर्ण वेळ काम करायचं आहे. त्यांनी सुरुवात माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून जरूर करावी, पण सिव्हिल सोसायटी आणि कम्युनिटी ऑर्गनायझेशन काढून पूर्ण वेळ काम करून करता आलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून तुम्ही नेहमी स्मार्ट असलं पाहिजे. तुम्ही ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रात टॉपला पोहोचला पाहिजे. टॉपला गेलात तर सगळं आहे. उघडा डोळे बघा नीट, स्मार्ट कार्यकर्ता आपल्यातच आहे. मित्र, मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, या देशामध्ये तुम्ही हे माहिती लावा, ती माहिती लावा, हे अमुक करा, ते तमुक करा, ह्या क्षेत्रात इथे अर्ज लावा, तिथे अर्ज लावा. विचार करा, अर्ज लावून जीन्स पॅन्ट घालून व्हाईट शर्ट घालून तुम्ही काय अधिकाऱ्यांसमोर बसत असता तर त्याला स्मार्ट कार्यकर्ता मी म्हणणार नाही. तुम्हाला स्मार्ट पद्धतीने बोलता आला पाहिजे, स्मार्ट पद्धतीने तुम्हाला लेखन करता आला पाहिजे. मित्र हो, ज्याच्या लेखणीमध्ये दम आहे, ज्याच्या लेखणीमध्ये ताकद आहे, ज्याच्या शब्दामध्ये ताकद आहे, तिथला भला भला अधिकारी अर्धा अर्धा निम्मा गार पडलेला असतो. हीच तर खरी आपली क्वालिटी आहे. तुम्ही समोरच्या व्यक्तीशी बोलत असताना तुम्ही कशा पद्धतीने बोलताय, शब्दाला अचूक पद्धतीची शेप, अचूक पद्धतीची शब्दांची फेक कशी करताय, त्याच्यावर तुम्हाला अधिकारी आजमावत असतो. माहिती अधिकार कार्यकर्ता आहे म्हणून जात असताना तो प्रत्येक ठिकाणी ब्लॅकमेल आहे म्हणून असं समजत असतो, पण आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या लेखणीतून आपण दाखवून दिले पाहिजे की मी स्मार्ट कार्यकर्ता आहे, मी अभ्यासू कार्यकर्ता आहे, I am not blackmailer. पण लक्षात ठेवा, हा भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्यासाठी हा RTI चा कायदा आम्हाला वापरायचा आहे आणि देशाचं स्वरूप आम्हाला बदलायचं आहे. म्हणून व्हाईट शर्ट घालून तुम्ही बिलकुल नाही, मी या मताचा नाही, तुम्ही फाटके कपडे घालून जा, पण विचार मात्र तुमचे स्ट्रॉंग नव्यासारखे ठेवा. साधी राहणीमान असू दे, पण विचारसरणी तुमची उच्च असली पाहिजे. या पद्धतीने तुम्ही जर माहिती अधिकार जर वापरलात तर भलत भल्यांची सांगतो तुम्हाला, पॅन्ट ओली झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचं कारण, उत्तम उदाहरण आहे स्मार्ट कार्यकर्ता. हा ठीक आहे, मला म्हणायचं माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून आपण काम करत असताना प्रत्येक गोष्टी प्रत्येक क्षेत्रात, हो, आजपर्यंत गेली 8 ते 10 ते 11 वर्षे काम करत असताना ह्या गोष्टीतून गेलेलो आहे. हो, आम्ही 11 वर्षे काम केलं, पण एकही अधिकारी आमच्या अंगावर अद्याप आलेला नाही. आमच्या अंगावर का आले नाही? कारण समोरच्याला माहिती आहे की हा कार्यकर्ता अभ्यास होय, ह्याच्या नादाला लागून चालायचं नाही. ही आपली आहे खरी ओळख, ही आहे RTI ची ताकद. आणि हे आपल्या या चळवळीतला जे निस्वार्थ शब्द आहे ना, तोच हा yogesh pedhamkar निस्वार्थ चालतोय कधीही. हा भले एकाच दिवसावेळी एखादा कुठे कॉल किंवा एखाद्याला वेळ देता आला नसेल तर क्षमस्व, पण जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा नक्की आपण वेळ देऊन त्यांना मदत करून आपला हा RTI कार्यकर्ता सक्षम, जबाबदार आणि जागरूक कार्यकर्ता बनू असा मी आशावाद व्यक्त करतो. आणि उघडा डोळे बघा नीट म्हणून smart कार्यकर्ता आपण बनूया. त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करून आपण उत्तम पद्धतीचं कार्य करू असं मी आशावाद व्यक्त करतो. आणि दिलेली 10 मिनिटे त्याच्यापेक्षा जास्त झाली असेल तर क्षमस्व. आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद आयोजकांचं. मला सांग.